हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मी vidya अगदी मनापासून तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये माठ कसा वापरायला काढायचा, तो नवी नवीन असू द्या किंवा जुना असू द्या, तो कसा स्वच्छ करायचा, त्याच्यातलं पाणी एकदम फ्रीजसारखं थंडगार होण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सर्वात आधी बघा, तुम्ही नवीन मार्केटमधून माठ आणलेला असू द्या किंवा खूप वर्ष वापरून ठेवलेला घरातला जुना माठ असू द्या, त्याला छान दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर बघा इथं छान असं दोन दिवस मी उन्हामध्ये हा माठ ठेवलेला होता टेरेसवरती आणि आता हे मी स्वच्छ करायला घेते. तर माळ्यावरून काढल्यानंतर ह्याला मी धुवून डायरेक्टली टेरेसवर ठेवून आले होते. दिवसभर सगळ्या बाजूने चांगलं कडकडीत ऊन लागेल अशा ठिकाणी मी हा माठ ठेवला होता. तर टेरेसवर ठेवणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही किचनच्या खिडकीमध्ये किंवा गॅलरीमध्ये ठेवू शकता, जिथे ऊन येत असेल अशा ठिकाणी ठेवलं तरी चालेल. तर हा छान दोन दिवस मी उन्हामध्ये ठेवला वरती आणि त्यानंतर हा स्वच्छ करण्यासाठी आणलेला आहे. तर उन्हामधून आणल्या आणल्यासुद्धा लगेचच हा धुवायला घ्यायचा नाही आहे, कारण उन्हाने ते तापलेलं असतं आणि त्याच्यावर आपण डायरेक्टली जर पाणी ओतलं तर त्याला तडा जाऊ शकतो. तर त्यामुळे माठ जो आहे तो आणून ठेवायचा, त्याला एक रूम टेम्परेचरला येईपर्यंत ठेवून मग त्यानंतर तो स्वच्छ करायला घ्यायचा आहे. तर उन्हाळ्यामध्ये एक तीन ते चार महिन्यासाठी हा माठ वापरून आपण पूर्ण वर्षभरासाठी सात आठ महिन्यासाठी एखाद्या कोपऱ्यात कुठेतरी किंवा माळ्यावरती वगैरे ठेवून देत असतो. त्यामुळे ह्यावरती धूळ वगैरे बसलेली असते, तर त्यामुळे ह्याच्यात बॅक्टेरिया होण्याचे खूप चान्सेस असतात. तर त्यामुळे चांगलं कडकडीत उन्हामध्ये ह्याला ठेवून मगच वापरायला घ्यायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित असं हे निर्जंतुक होईल. आणि हा माठ आता कसा स्वच्छ करायचा ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे जेव्हा उन्हाळा संपून पावसाळा सुरुवात होतो त्यावेळेस आपण हा माठ जो आहे तो काढून ठेवतो. त्यावेळेससुद्धा मी काय करते, माठ असा स्वच्छ घासून घेते आणि त्यानंतर त्याला चांगल्या कडकडीत उन्हामध्ये ठेवते आणि त्यानंतरच मग मला जिथं ठेवायचं आहे तिथं मी हा माठ ठेवून देत असते. आणि बघा आता मी हे वापरायला काढलेलं आहे, छान उन्हामध्ये कडकडीत उन्हामध्ये ठेवलेलं होतं मी चांगल्या. आणि त्यानंतर बघा इथं मी धुवायला घेतलेलं आहे. छान असं हे मी धुवून घेते, कारण माठ माठाला जे आहेत ते बारीक छिद्र असतात पाणी झिरपून जाण्यासाठी, त्यामुळे धूळ वगैरे बसलेली असते. त्यासाठी सुद्धा आता काय करायचं आहे पुढे तुम्हाला मी सांगते. तर हा माठ जो आहे आता साधारण बघा सहा ते सात वर्षापूर्वीचा आहे. जेव्हा श्राव्या माझ्या पोटात होती ना त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये हा माठ आम्ही आणलेला होता आणि हा माठ आम्ही फक्त आणि फक्त सत्तर रुपयाला तेव्हा घेतलेला होता, सात सहा सात वर्षापूर्वी. तर आत्ता बरीच किंमत वाढलेली आहे माठांची. तर अजूनसुद्धा मी अशा प्रकारे याची काळजी घेते, त्यामुळे अजूनसुद्धा व्यवस्थित असा माठ टिकून आहे आणि त्याच्यातलं पाणी देखील व्यवस्थित एकदम फ्रीजसारखं थंडगार होतं.
तर इथं बघा माठावर पाणी टाकल्या टाकल्या पूर्ण पाणी माठ जे आहे ते शोषून घेतलेलं आहे. तर आता छान असं आपण जे भांड्यासाठी विम बारचं साबण वापरतो त्याच्याने मी आता इथं घासून घेत आहे. तर घासणी मी इथं जे आहे ते ग्रीन कलरची सॉफ्ट घासणी असते ती घेतलेली आहे. तुम्ही स्पंजने घासलात तरीही चालेल, पण तारेची घासणी अजिबात वापरायची नाही आहे. तर व्यवस्थित असं अशा पद्धतीने व्यवस्थित हा माठ जो आहे घासून घ्यायचा आहे. चुकून जर इकडं तिकडं लागला तरीही त्याला तडा जाऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थितपणे हाताळायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी घासून घेते. एकदम सॉफ्ट असा हा स्क्रबर आहे, तर जास्त सॉफ्ट पण नाही आणि जास्त हार्ड पण नाही आहे, त्यामुळे हा ग्रीन कलरचा स्क्रबर वापरला तर खूपच बेस्ट आहे. तर तुम्ही इथे साबणाच्या ऐवजी मिठाचा देखील वापर करू शकता. तर तर छान असं विम बारने मी हा माठ आतून बाहेरून छान घासून घेते आणि मग हा माठ जो आहे मी धुवून घेते. तर जास्त एकदम साबण पण वापरायचा नाही आहे, थोडा थोडाच वापरायचा आहे, नाहीतर त्याला छिद्र असतात त्यामुळे साठून नाही राहायला पाहिजे त्यामध्ये साबण, त्यामुळे पण पाण्याला एक साबणाचा वास वगैरे येऊ शकतो. त्यामुळे एकदम नुसतं पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं साबणाच्या पाण्यामध्ये आणि मग घासायचं. तुम्ही लिक्विड वापरलं तरी चालेल. तर इथं पाहू शकता किती लवकर हे माठ जे आहे ते पाणी शोषून घेते इथं. तर पाणी लावून लावून मी इथं घासून घेते हा माठ छानपैकी.
माठ स्वच्छ असा खळखळून आतल्या बाजूनी बाहेरच्या बाजूनी व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं हातानेच आतमधून घासून घासून व्यवस्थित असं माठ स्वच्छ करून घ्यायचा. आणि माठ भरपूर जुना असला तरी ते भाजलेलं असतं ना, त्यामुळे काळपटपणा थोडासा घासल्यावरती निघतो प्रत्येक वेळेस. आता ह्याच्यातलं एकदम स्वच्छ असं पाणी येतंय, पूर्ण काळपटपणा ह्याच्यातला गेलेला आहे आता. तर व्यवस्थित असं पाण्याने खळखळून मी धुवून घेते. तर कधी पण माठ जो आहे तो व्यवस्थित भाजलेला बघूनच घ्यायचा आणि चांगला त्याला वाजवून बघायचा, ठणठण असा खणखणीत आवाज आला पाहिजे. तर थोडासा वेगळा आवाज आला तर त्याला कुठंतरी होल आहे किंवा चिरा पडलेला आहे हे समजून जायचं. आणि जेव्हा आपण माठ घ्यायला जातो ना त्यावेळेस त्यांना आपण म्हटलो ना की आपल्याला म्हणजे चेक करून बघायचं वगैरे आहे, तर ते पाणी घालून चेक करूनसुद्धा दाखवतात पाणी झिरपतंय की नाही किंवा गळतंय का, काय होतंय, ह्या सगळ्या गोष्टी आपण नीट व्यवस्थित चौकशी करून आणू शकतो. तर पाहू शकता पाण्याने स्वच्छ असं मी धुवून घेतलेलं आहे. आणि आणखी एक गोष्ट, माठ जो आहे कधी पण पाण्याने भरलेला उचलायचा नाही आहे. माठ व्यवस्थित असं स्टँडवरती ठेवायचा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. कधी पण माठ असा भरून त्याला उचलायचा नाही आहे, त्यामुळे तो मधूनच तुटू शकतो. आणि ठेवताना देखील एकदम हळूवार ठेवायचा आहे, त्यामुळे त्याला तडा वगैरे पण जाणार नाही. तर याला धुतल्यानंतर बघा आता ह्याला बारीक असे पाणी झिरपण्यासाठी छिद्र असतात, तर बबल्स दिसत आहेत का तुम्हाला आता इथं बघा. तर तर आपण जो माठ आणलेला आहे तो त्याच्यातून पाणी झिरपला पाहिजे, तरच तो पाणी थंड करण्यासाठी योग्य माठ आहे.
हा माठ जो आहे आता पूर्ण स्वच्छ झालेला आहे. तर आता लगेचच हा वापरायला घ्यायचा नाही आहे, लगेच आता ह्याच्यात जे पाणी आपण पिणार आहे ते भरून ठेवायचं नाही आहे. तर दाखवते मी तुम्हाला, आधी स्टँडवर याला ठेवून घेते आणि पुढचं दाखवते मी तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने हे स्टँडवर आता ठेवलेलं आहे.
आता ह्या माठात मी पाणी ओतणार आहे, पण त्याआधी माठात पाणी भरल्यानंतर ते झिरपतं, त्यासाठी आता मी इथं खाली एक छोटंसं भांडं ठेवते, जेणेकरून ते झिरपलेलं पाणी जे आहे ते खालच्या भांड्यामध्ये साचून राहील. तर आता बघा, इथं माठ मी पाण्याने भरून उचलून ठेवलेलं नाही आहे, तर इथं मी कळशीने किंवा पातेल्याने पाणी ओतत असते. त्यामुळे हा माठ जो आहे भरपूर वर्ष आता टिकून आहे. तर आपण योग्य जर वापरला ना योग्य पद्धतीने तर बराच वर्ष हा माठ टिकतो. प्रत्येक वर्षी काही नवीन आणायची गरज पडत नाही. तर आता ह्या माठात भरलेलं पाणी जे आहे ते लगेचच आपण प्यायला घेणार नाही आहोत, कारण ह्याच्यातलं पाणी जे आहे ते लगेच प्यायला घेतलं तर एक वेगळा प्रकारचा त्याला वाससुद्धा येतो आणि मातकट चवसुद्धा लागते, घसासुद्धा खवखवू शकतो. त्यामुळे इथं जे आहे आधी प पाणी भरून ठेवायचं त्यामध्ये आणि ते पाणी पूर्णपणे झिरपून जाऊ द्यायचं आणि त्यानंतर प्यायचं पाणी भरून वापरायला घ्यायचं आहे. सध्याला प्यायचं पाणी स्टॉकमध्ये नाही आहे एवढं, म्हणून मी इथं नळाचंच पाणी भरून ठेवते ह्याच्यात, कारण संध्याकाळचा हा माठ मी इथं स्वच्छ केलेला आहे. तर इथं नळाचंच पाणी मी ह्याच्यात भरून ठेवते आणि बघा हा पाणी जो आहे पूर्णपणे झिरपून जाईल आणि पाणी झिरपल्यानंतर त्याचं कसं कलर असणार आहे ते तुम्हाला दाखवते. कारण जे माठाचे छोटे छोटे छिद्र असतात ना, तर त्यामधून साचलेली घाण जी आहे ते झिरपणाऱ्या पाण्यासोबत निघून येते. त्यामुळे माठाला कुठलाही प्रकारचा वास येत नाही आणि चव देखील एकदम व्यवस्थित येते नंतर. त्यामुळे अशा प्रकारे माठ भरून ठेवायचा एक दिवस, द पाणी झिरपून जाईपर्यंत एक ते तीन दिवस लागतात. मला तर हा माठ झिरपून जाण्यासाठी तीन दिवस लागले. पाणी अजिबात वापरून ह्याच्यातलं संपवायचं नाही आहे, पूर्णपणे ह्याच्यातलं पाणी झिरपूनच गेलं पाहिजे, तरच पूर्ण माठ जो आहे तो क्लीन होईल. तर त्यानंतर पाणी ह्याच्यात भरायचं आहे. तरीसुद्धा तुम्हाला वाटलंच की पाण्याचा वास येतोय, मातकट चव लागते, तर त्यावेळेस तुम्ही अजून एखाद दिवस दोन दिवस अजून पाणी भरून परत ते ओतून घेऊन मग तुम्ही प्यायचं पाणी भरून प्यायसाठी पाणी वापरू शकता. आता हे माठ धुतल्यानंतर आणि त्याच्यात पाणी ओतून ठेवल्यानंतर एक छान असा सुगंध याचा येतोय. जसं प पहिला पाऊस पडल्यानंतर येतो किंवा खूप दिवसानंतर मध्येच कधीतरी पाऊस पडतो त्यावेळेस मातीचा एक प्रकारचा सुगंध येतो ना, तशा प्रकारचा छान असा वास येतोय. पण ते वास घेण्यासाठी चांगलं असतं, पण पिताना जर ते आपल्या घशात आलं ना त्यावेळेस मग नकोसं वाटतं ते. तर त्यामुळे अशा पद्धतीने मी काय करते, माठ जो आहे वापरायला काढत असते. तुमची पद्धत वेगळी असू शकते नक्कीच, पण मी ह्या पद्धतीने दरवर्षी माठ स्वच्छ करून वापरायला काढत असते. तर नक्कीच ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर माठ जो आहे तो नेहमी स्टँडवर ठेवायचा, उंच खालून पण हवा लागली पाहिजे माठाला अशा पद्धतीने. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माठाला व्यवस्थित सगळीकडून हवा लागली पाहिजे अशा ठिकाणी ठेवा. तुम्ही गॅलरीत ठेवलात तर उत्तमच आहे, गॅलरीत ठेवणं पॉसिबल नसेल तर जिथून छोटीशी खिडकी असेल, हवा खेळती राहील अशा ठिकाणी माठ ठेवायचा आहे. तर मी इथं किचन ओट्यावरतीच माठ ठेवलेला आहे, कारण किचनच्या खिडकीतून छान अशी हवा येते, मंद वारा येतो, त्यामुळे ह्याच्यातलं पाणी जे आहे ते थंडगार होत राहतं. तर ही किचनची खिडकी जी आहे ती सारखीच उघडी असते, तर दिवसा पण आणि रात्री पण, त्यामुळे हवा खेळती राहते इथं आणि त्यामुळे पाणी जे आहे ते व्यवस्थित थंड होतं. अगदी फ्रीजसारखं माठातलं पाणी थंड होतं. पण फ्रीजचं पाणी आणि माठातलं पाणी याच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे, कारण फ्रीजच्या पाण्याने आपली तहान भागली जात नाही. फ्रीजचं थंड पाणी पिल्यानंतर थोड्या वेळ आपल्याला बरं वाटतं, पण परत थोड्या वेळाने आपल्याला तहान लागते. पाणी पिल्यानंतर तृप्ती आपल्याला होत नाही जी माठातल्या पाणी पिल्याने आपल्याला वाटते. तर इथं दुसऱ्या दिवशी सकाळी इथं पाहू शकता माठातलं पाणी झिरपलेलं आहे आणि त्याचा कलर कसं झालेला आहे तुम्ही पाहू शकता. एकदम गढूळ असं पाणी ह्याच्यातलं झिरपलेलं आहे, कारण ह्याच्या छिद्रामध्ये सा साचलेली जी घाण असते ती ह्या पाण्यासोबत झिरपून आलेली आहे, त्यामुळे त्या पाण्याचा कलर असा आहे. तर तो पाणी टाकून देणार नाही आहे, निघालेलं पाणी तर मी तांब्यामध्ये काढून घेतलं आहे, ते मी झाडांना वगैरे टाकेन, कारण चांगलंच असतं माठातलं पाणी. आणि त्यानंतर तीन दिवसानंतर मी ह्याच्यात प्यायचं पाणी भरलेलं आहे. तर ते पूर्ण पाणी नितळून गेल्यानंतर, झिरपून गेल्यानंतर, आणि इथं पाहू शकता आता माठातलं पाणी थोडंसं खाली आलेलं आहे आणि छान असं माठ झिरपतं आहे, इथं तुम्हाला दिसतंय. तर वरून अर्ध्यापर्यंत पाणी झिरपत नाही आहे, पण अर्ध्यापासून खाली जे आहे ते व्यवस्थित असं पाणी झिरपतं आहे. आणि इथं पाहू शकता तुम्ही एकदम खरबरीत असं ह्याचं टेक्स्चर आहे, तर ह्याच्यानु ह्याच्यातूनच पाणी जे आहे ते झिरपतं. तर इथं पाहू शकता कशा पद्धतीने पाणी इथं झिरपत आहे, खाली थेंब थेंब पाणी पडत आहे. आणि त्यामुळेच मी इथं खाली एखादं काहीतरी टोप टोपलं किंवा एखादं छोटंसं पातेलं वगैरे काहीतरी ठेवत असते, त्यामुळे पाणी मग सगळीकडे होत नाही, त्याच्यामध्ये साचून राहतं. मग ते पाणी मी झाडांना वगैरे टाकत असते. तर बघा त्या दिवशी कसं होतं पाणी आणि आत्ता कशा पद्धतीचं स्वच्छ पाणी आहे. तर त्याच्यातले पूर्णपणे घाण जे आहे ते निघून गेलेले आहे, त्यामुळेच अशा प्रकारचं स्वच्छ पाणी आता झिरपतंय. आणि माठ जरी फुल भरलेला असला तरीही ह्याच्या अर्ध्यापासूनच हे पाणी झिरपतं, कारण तशा पद्धतीनंच ते बनवलं गेलेलं आहे. तर वरून एकदम ते आपल्या हाताला सॉफ्ट असं टेक्स्चर आहे आणि अर्ध्यापासून खाली ते खरबरीत आहे, तर तिथून पाणी झिरपतं. त्यामुळे पाणी जे आहे ते झिरपल्यामुळे, त्या पाण्यामुळे बाहेरून हवा लागल्यामुळे पाणी थंड होतं. आणि आत्ता सध्या तरी असंच पाणी एकदम छान थंड होतं, पण अजून मेमध्ये भरपूर असा ऊन वाढतो, उन्हाच्या झळा येतात, त्यावेळेस मात्र एखादा कॉटनचा सुतीचा कपडा, मलमलचा कपडा एकदम पातळ असा जो पाणी धरून ठेवेल अशा पद्धतीचा एखादा कपडा बांधून ठेवायचा आहे. पा कापड जे आहे ते पातळच असलं पाहिजे, जेणेकरून हवा पण लागली पाहिजे बाहेरून त्याला आणि ओलसर पण राहिलं पाहिजे. त्यामुळे त्याला सारखं पाण्याने स्प्रे करत राहायचं किंवा ग्लासनं जरी पाणी ओतून घेतलं तरी चालेल, कारण खूप जास्त झळा लागतात त्यावेळेस, ते कापड सुकत जातं, मग त्यावेळेस पाणी आतलं गरम होतं, एवढं काही जास्त थंड होत नाही त्यावेळेस. मग अशा वेळेस जर आपण पाण्याचा स्प्रे मारत राहिलो ना त्या कपड्याला, तर आतल्या पाण्याला झळा लागत नाही आणि पाणी जे आहे ते हवेमुळे थंड होत राहतं. तर अशा पद्धतीने तुम्ही उन्हाळ्यामध्ये थंडगार माठातलं पाणी पिऊ शकता. अगदी फ्रीजसारखंच थंड, पण फ्रीजच्या पाण्याने तृप्ती होत नाही, तहान भागली जात नाही, पण माठाच्या पाण्याने पोट जे आहे ते शांत राहतं, उन्हाचा त्रास होत नाही.
चला तर आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. भेटते तुम्हाला आणखीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खा प्या मस्त राहा, आनंदी राहा, स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आणि चॅनेलवर जर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. चला तर बाय बाय. श्री स्वामी समर्थ.